36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार संपूर्ण ग्राम रोजगार सेवकांना मानद लागू करावे यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये ग्राम रोजगार सेवक संघटनेचे आमरण उपोषण चालू आहे. त्यानुसार गेल्या 7 दिवसांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये चालू असलेल्या आज दुपारी 2 वाजेच्या दरम्यान दुपारी उपोषणकर्त्यांचे शिष्टमंडळ कलेक्टर साहेबांना भेटायला गेले असता कलेक्टर साहेबांनी उपोषणकर्त्यांचं म्हणणं ऐकून न घेतल्यामुळे ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या माध्यमातून अचानक रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
मी श्रावण बोकडे, महाराष्ट्रातील
13 तारखेला
सर्व ग्रामरोजगार सेवकांच्या वतीने आज माझा सातवा दिवस आहे, तरी शासन आणि प्रशासन दुर्लक्षित आहे आमच्या मागण्याकडे. त्यांच्या वतीने मी आमरण उपोषणाला अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर बसलेलो आहे. आमच्या छोट्या मोठ्या मागण्या आहेत. ग्राम रोजगार सहाय्यकांच्या बाबतीत 3 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयाला आज 3 ऑक्टोबर 2025 रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे, तरीसुद्धा आमच्या सर्व ग्रामरोजगार सहाय्यकाच्या खात्यात आतापर्यंत एक रुपयासुद्धा पोहोचला नाही. आणि राज्य शासनाने त्या शासन निर्णयामध्ये राज्यस्तरीय इतर प्रशासकीय या लेखाशीर्षातून तरतूद करून कोणत्याही प्रकारचे ग्राम रोजगार सहाय्यकाचे मानधन प्रलंबित होऊ नये असे सुद्धा त्यामध्ये नमूद केलेले आहे. दिवाळीपूर्वी सर्व महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यकांना त्यांच्या खात्यामध्ये मानधन हे करावे अशी शासनाकडे आमची कळकळी विनंती आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन तीव्र सुद्धा करणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या इतर दोन मागण्या आहेत. ग्रामरोजगार सेवक हा काम करत असताना अनेक तक्रारी होतात, त्याच्यावर खोटे आरोप केले जातात. अशा वेळी ग्रामरोजगार सेवकाला जो 15-16 वर्ष सेवा देतो त्याला एका सेकंदात ही ग्रामपंचायत त्याला काढून टाकते. त्यासाठी ग्रामरोजगार सहाय्यकांना नियुक्तीचे व सेवा समाप्तीचे अधिकार हे प्रशासनाकडे देण्यात यावे. ग्रामरोजगार हा सेवक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या ग्रामपंचायत स्तरावर पूर्ण वेळ काम करत असतात आणि पूर्ण वेळ काम करत असताना त्याला अर्धवेळ म्हटले जाते. शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन ग्रामरोजगार सहाय्यकांना पूर्ण वेळ काम कर्मचारी असा शासन दर्जा देण्यात यावा आणि सदर मागण्या जर आमच्या तात्काळ करणार नाही तर आम्ही आजच्या आज आमच्या शासनाने मागण्या पूर्ण करायला पाहिजे, अन्यथा आम्ही 10 ऑक्टोबर 2025 पासून आम्ही आंदोलनास तीव्र स्वरूप धारण करणार आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेला जबाबदार हे शासन प्रशासन राहणार आहे. जय हिंद, जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी हर्षा कावडे, वर्धा तालुका, वर्धा जिल्हा तिथून आलेलो आहोत.
चला हात काढा, हात काढा.
आणि इथे 7 दिवसापासून आमचा बेमुदत आंदोलन उपोषण चालू आहे. तर इथे जे जोपर्यंत बोकडे साहेबांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लोक कोणी उठणार नाही. 11 महिन्यापासून आमचा, 12व्या महिन्यापासून झाले जो आमचा जो जीएमएल आहे तो आमचा अजूनही शासनाने मान्य केलेला नाही आहे किंवा आम्हाला अजूनपर्यंत तो दिलेला नाही आहे. जोपर्यंत ते आमचा काही ना काहीतरी आमचं करतील नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
ताई, तुम्ही चक्काजाम आनंद अचानक न सांगता कोणाला, नेमकं काय करणं चक्काजाम आंदोलन करण्याचं?
साहेब, जे काही शासनाला आमच्या व्यथा कळत नाही आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.